तुम्हाला हा रस्ता बंद करायचा तर तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांची ऑर्डर घ्यावं लागेल.
आम्हाला माहिती
लक्षात आलं? आणि ती इथं चिपकावी लागेल, इथं चिपकावी लागेल.
अधिकार आहे.
कशाचे अधिकार आहे तुम्हाला? कशाचे अधिकार आहे? रस्ता बंद करण्याचे अधिकार आहे का लोकांचा?
नाही, डायव्हर्ट.
लोकांचा रस्ता ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला.
हे जाऊ दे, जाऊ दे. जावा.
काढावं लागेल तुम्हाला. हा.
या भाषेत
मागे, नाही, नाही, मागे, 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 मागे घे. चिपकायला पाहिजे. लक्षात आलं का? दादागिरी करताय का? दादागिरी करताय का?
प्रत्येक पद्धत आहे. माझी विनंती, थोडं प्रशासनाला सहकार्य करा. कायदा सुव्यवस्था वाटतोय ना, अबाधित राहावा.
मला हा रस्ता बंद करायचा तर तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांची ऑर्डर घ्यावं लागेल.
आम्हाला माहिती
लक्षात आलं? आणि ती इथं चिपकावी लागेल, इथं चिपकावी लागेल.
अधिकार आहे.
कशाचे अधिकार आहे तुम्हाला? कशाचे अधिकार आहे? रस्ता बंद करण्याचे अधिकार आहे का लोकांचा?
नाही, डायव्हर्ट.
लोकांचा रस्ता म्हणजे ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला.
जावा.
ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला. हा.
या भाषेमध्ये बोलायचं नाही.
तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांची ऑर्डर घ्यावं लागेल.
आम्हाला माहिती पोलिसांचे पण काही अधिकार आहेत.
आणि ती इथं चिपकावी लागेल, इथं चिपकावी लागेल.
अधिकार आहे.
कशाचे अधिकार आहे तुम्हाला?
आहेत, पोलिसांना
कशाचे अधिकार आहे? रस्ता बंद करण्याचे अधिकार आहे का लोकांचा?
बंद नाही, डायव्हर्ट.
लोकांचा रस्ता म्हणजे ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला.
नाही. हे जाऊ दे, जाऊ दे. चल, जावा.
ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला. हा.
या भाषेमध्ये बोलायचं नाही.
थांब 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 थांब. तो तिकडे गेला गाडीत आहे, तिकडे गेला ना. नितेश आला, नितेश. हा.
प्रत्येक वेळेस तीच पद्धत आहे.
माझी विनंती, थोडं प्रशासनाला सहकार्य करा. कायदा सुव्यवस्था वाटतोय ना अबाधित राहावा.
मला हा रस्ता बंद करायचा तर तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांची ऑर्डर घ्यावं लागेल.
आम्हाला माहिती, पोलिसांचे पण काही अधिकार आहेत.
लक्षात आलं? आणि ती इथे चिपकावी लागेल, इथे चिपकावी लागेल.
पोलिसांचेही काही अधिकार आहेत.
कशाचे अधिकार आहे तुम्हाला?
आहेत, पोलिसांना डायव्हर्ट करता येतो रस्ता.
कशाचे अधिकार? रस्ता बंद करण्याचे अधिकार आहे का लोकांचा?
हा, बंद नाही, डायव्हर्ट. बंद नाही.
लोकांचा रस्ता मग ती ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला.
हे जाऊ दे रे, जावा चल, जावा.
हा, ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला. हा,
या भाषेत
थांब, थांब, थांब. मागे नाही, नाही, मागे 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 घे. चिपकायला पाहिजे.
हा,
लक्षात आलं का? दादागिरी करताय का?
तुम्हाला हे वाटतंय ना की प्रत्येक हीच पद्धत आहे उचत घालायची.
दादागिरी करताय का?
माझी विनंती, थोडं प्रशासनाला सहकार्य करा. कायदा सुव्यवस्था वाटतोय ना अबाधित राहावा.
मला हा रस्ता बंद करायचा तर तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांची ऑर्डर घ्यावं लागेल.
आम्हाला माहिती, पोलिसांचे पण काही अधिकार आहेत.
लक्षात आलं? आणि ती इथे चिपकावी लागेल, इथे चिपकावी लागेल.
पोलिसांचेही काही अधिकार आहेत.
कशाचे अधिकार आहे तुम्हाला?
आहेत, पोलिसांना डायव्हर्ट करता येतो रस्ता.
कशाचे अधिकार? रस्ता बंद करण्याचे अधिकार आहे का लोकांचा?
हा, बंद नाही, डायव्हर्ट. बंद नाही.
लोकांचा रस्ता मग ती ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला.
हे जाऊ दे रे, जावा चल, जावा.
ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला. हा,
या भाषेमध्ये बोलायचं काय तुम्ही?
तर तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांची ऑर्डर घ्यावं लागेल.
आम्हाला माहिती, पोलिसांचे पण काही अधिकार आहेत.
लक्षात आलं? आणि ती इथे चिपकावी लागेल, इथे चिपकावी लागेल.
पोलिसांचेही काही अधिकार आहेत.
कशाचे अधिकार आहे तुम्हाला?
आहेत, पोलिसांना डायव्हर्ट करता येतो रस्ता.
कशाचे अधिकार? रस्ता बंद करण्याचे अधिकार आहे का लोकांचा?
हा, बंद नाही, डायव्हर्ट. बंद नाही.
लोकांचा रस्ता मग ती ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला.
हे जाऊ दे रे, जावा चल, जावा.
ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला. हा,
या भाषेमध्ये बोलायचं काय?
थांब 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 थांब. तो तिकडे गेला गाडी त्यांची, तिकडे गेला ना. नितेश आला, नितेश. हा.
प्रत्येक व्यक्तीची तीच पद्धत आहे विकत घालायची. माझी विनंती थोडं प्रशासनाला सहकार्य करा. कायदा सुव्यवस्था वाटतोय ना अबाधित राहावा.
मला हा रस्ता बंद करायचा तर तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांची ऑर्डर घ्यावं लागेल.
आम्हाला माहिती पोलिसांचे पण काही अधिकार आहेत.
लक्षात आलं? आणि ती इथं चिपकावी लागेल, इथं चिपकावी लागेल.
पोलिसांचे काही अधिकार आहेत.
कशाचे अधिकार आहे तुम्हाला?
आहेत, पोलिसांना डायव्हर्ट करता येतो रस्ता.
कशाचे अधिकार आहे? रस्ता बंद करण्याचे अधिकार आहे का लोकांचा?
हा, बंद नाही, डायव्हर्ट. बंद नाही.
लोकांचा रस्ता मग ती ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला.
हे जाऊ दे रे, जावा चल, जावा.
ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला. हा,
या भाषेत
मागे नाही, नाही, मागे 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 घे. चिपकायला पाहिजे.
हा,
लक्षात आलं का? दादागिरी करताय का? दादागिरी करताय का?
हे वाटतंय ना की प्रत्येक व्यक्तीची तीच पद्धत आहे विकत घालायची. माझी विनंती थोडं प्रशासनाला सहकार्य करा. कायदा सुव्यवस्था वाटतोय ना अबाधित राहावा.
मला हा रस्ता बंद करायचा तर तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांची ऑर्डर घ्यावं लागेल.
आम्हाला माहिती पोलिसांचे पण काही अधिकार आहेत.
लक्षात आलं? आणि ती इथं चिपकावी लागेल, इथं चिपकावी लागेल.
पोलिसांचे काही अधिकार आहेत.
कशाचे अधिकार आहे तुम्हाला?
आहेत, पोलिसांना डायव्हर्ट करता येतो रस्ता.
कशाचे अधिकार आहे? रस्ता बंद करण्याचे अधिकार आहे का लोकांचा?
हा, बंद नाही, डायव्हर्ट. बंद नाही.
लोकांचा रस्ता मग ती ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला.
हे जाऊ दे रे, जावा चल, जावा.
ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला. हा,
या भाषेत बोलायचं काय तुम्ही?
तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांची ऑर्डर घ्यावं लागेल.
आम्हाला माहिती पोलिसांचे पण काही अधिकार आहेत.
लक्षात आलं? आणि ती इथं चिपकावी लागेल, इथं चिपकावी लागेल.
पोलिसांचे काही अधिकार आहेत.
कशाचे अधिकार आहे तुम्हाला?
आहेत, पोलिसांना डायव्हर्ट करता येतो रस्ता.
कशाचे अधिकार आहे? रस्ता बंद करण्याचे अधिकार आहे का लोकांचा?
हा, बंद नाही, डायव्हर्ट. बंद नाही.
लोकांचा रस्ता मग ती ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला.
हे जाऊ दे रे, जावा चल, जावा.
ऑर्डर काढावं लागेल तुम्हाला. हा,
या भाषेमध्ये बोलायचं काय तुम्ही?
थांब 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 थांब. तो तिकडे गेला गाडी त्यांची, तिकडे गेला ना. नितेश आला, नितेश. हा.